Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की Rama Agrotech नेहमीच सांगतं की जो शेतकरी खचलाय, दमलाय, त्याला आपल्याला वर काढायचंय. मग वर काढायचं कसं? मागचं ती कॅन सोडलं होतं, परत आपल्याला आणायचंय.
ते आपल्याला परत आणा.
म्हणजे हे तुम्ही रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आपण आज काटी कारखाना, इंदापूर तालुका या ठिकाणी अजिंक्य खाडे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. ह्या केळीच्या प्लॉटला एक महिना झालेला असताना आपण ह्यांना ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोटन आणि वरून स्टीम ग्रो, रामागोल्ड आणि मायक्रोटन आणि एक निमकरणचा स्प्रे दिला होता. एवढ्या ह्याच्यामध्ये आज आपण बघतोय की औषध देऊन आपला पहिला पण व्हिडिओ यांचा पहिला जो सुरुवातीला आपण आलतो त्यावेळेचा व्हिडिओ आपल्याकडे आहे. त्या व्हिडिओमध्ये एक महिना झाला होता आणि त्याच्यानंतर आपण यांच्याकडे आलतो, त्यानंतर त्यांनी आपले औषधं वापरलेत. आज बघतोय 2.5 महिन्याच्या प्लॉटमध्ये एवढा बुंदा झालेला आहे ह्याचा केळीचा, आणि केळीचे झाड, केळी पण एवढी मोठी वाढली की जबरदस्त. आता हे जे सगळं क्षेत्र आहे, हे क्षेत्र हे रामदास पोळ साहेब बघता तुम्ही. साहेब नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
रामचंद्र प्रभाकर पवळ.
रामचंद्र प्रभाकर पोळ. तुम्ही खाडे साहेबांचं हे क्षेत्र बघताय. किती क्षेत्र आहे हे सगळं खाडे साहेबांचं?
ही 2.5 एकर.
2.5 एकर क्षेत्र आहे. आता ह्या आपलं ज्यावेळेस सोडलं, आपले औषध दिले, ते आपले औषध सगळ्या ह्याला सोडले का एका एकराला सोडले?
सगळ्या ह्याला सोडलं.
सगळ्या ह्याला 2.5 एकराला सोडले. मग आता बघा, आपण औषध दिलं तर तसं एकाच एकराचं अडीचला सोडले तुम्ही, अडीचला सोडले तरी पण तुम्हाला ही रिझल्ट बघून काय वाटतंय, म्हणजे कशा पद्धतीने रिझल्ट आहे?
अडीचला सोडला. नाही नाही, रिझल्ट चांगला आहे, एक नंबर रिझल्ट.
एक नंबर रिझल्ट आहे. म्हणजे हा बुंदा एवढा होत नाही, म्हणजे 3-3.5 महिन्यात एवढं झाड आणि एवढा बुंदा होत नाही.
बुंदा होत नाही, झाड बी वाढत नाही, वाढत नाही, होत नाही.
म्हणजे केळीला Rama Agrotech जी म्हणतं की नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची, म्हणजे बरोबर आहे का चुकीचं आहे?
खरं आहे. बरोबर बरोबर
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की Rama Agrotech नेहमीच सांगतं की जो शेतकरी खचलाय, दमलाय, त्याला आपल्याला वर काढायचंय. मग वर काढायचं कसं, तर तुमच्या शेतीला खर्च कमी आणि उत्पादन जास्त निघलं पाहिजे. तर ह्या पद्धतीने म्हणजे आपण जी औषधं दिली त्यात उत्पादन जास्त निघून खर्च कमी होतोय असं तुम्हाला वाटतंय का नाही?
वाटतंय वाटतंय, 100%.
100%. मग आता तुम्ही खाडे साहेबांना काय म्हणला होता की मागचं ती कॅन सोडलं होतं, परत आपल्याला आणायचंय.
सोड, ते आपल्याला परत आणा.
म्हणजे हे तुम्ही स्वतःहून खाडे साहेबांना सांगितलं, त्यावेळेस त्यांनी मला फोन केला आणि मला बोलवून घेतलं.
फोन केला होता.
मला सांगा, आता तुम्ही ह्याच्या पाठीमागे बी कोणाची केळी बघितली असेल, एवढ्या 3-3.5 महिन्यात असा रिझल्ट वगैरे तुम्हाला वाटतो का?
नाही होत, नाही होत, नाही. आपल्या शेजारीच लावलेली होती हांग्यांची.
हांग्यांची हा त्यांचा एवढा प्लॉट जबरदस्त आलेला नाही.
नाही होत, नाही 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 नाही.
मग ते केमिकल सगळं रासायनिक घालतात.
हां हां,
आपलं ही जी वापरलंय, ही वापरल्यानंतर तुम्ही दुसरा बेसल डोस वगैरे परत घातलाय पण मी खाडे साहेबांना सांगितलं होतं तो बेसल डोस घालू नका.
घातलाय. नाही.
पण कसं असतं माहिती आहे का, शेवटी किती जरी शेतकऱ्याला आम्ही सांगितलं तरी शेतकऱ्याला वाटतं की रासायनिक शिवाय पीक येत नाही.
नाही.
पण आम्ही टार्गेट तुम्हाला सांगू शकतो की रासायनिकपेक्षा तुम्ही जैविक जर केलं तर तुमच्या केळीमध्ये एवढा बदल आपण घडवून देऊ शकतो, आणू शकतो.
आणू शकतो.
आता तुम्ही आज पण आपण बघणार आहे की ह्या पिकाला आपण तुम्हाला तर परतचा डोस देणार आहे, त्या डोसमध्ये परत अजून एक महिन्यानंतर किती रिझल्ट येतोय हे आपण परतच्या एक महिन्यानंतर आपण बघू. ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल.